नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज होळीचा दिवस. आज मी जो उपाय सांगणार आहे तो स्वतः करून पहा. तुम्हाला मोजता येणार नाही इतकी धनदौलत तुमच्या नशिबात येईल. तुम्हाला विश्वासही बसणार नाही की आपण हा एक उपाय केला आणि आपल्या जीवनात भरभराट झाली. कंगाल लोकांना सुद्धा धनवान बनवेल इतकी संपत्ती धनदौलत येईल की ते स्वतः सुद्धा सांभाळू शकणार नाही. तर आज आपण ज्या चमत्कारी वृक्षाविषयी बोलणार आहोत त्या देववृक्षामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण यांचा वास असतो. हे वृक्ष किंवा झाड तुमच्या घराजवळ सहज सापडतील. या देववृक्षांविषयी स्वतः महादेवांनी आपल्या प्रिय भक्त रावणाला सांगितले की जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावर होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजेच भगवान विष्णू वास करतात. त्यांच्या जीवनात धनदौलत अमाप येते. त्यांच्या जीवनातील गरिबी, दुःख, कष्ट, संकट सर्व समाप्त होतात. त्याचे पिढ्यानपिढ्यांची गरिबी तात्काळ नाहीशी होते. त्याचे भविष्य उज्ज्वल होते. जिथे जाईल तिथे त्याला संपत्ती, धनदौलत त्याच्या मागे येते. तसेच त्यांनी कोणताही व्यवसाय केला तरी त्यात त्यांना पूर्ण यश मिळते. त्यामुळे आज मी जे तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याही जीवनात यश नक्की येईल. तर आज तुम्हाला असा मी देववृक्ष सांगणार आहे की ज्याला फक्त स्पर्श केला तरी तुमची गरिबी तात्काळ नाहीशी होते. कारण 13 मार्च होळीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यात लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल अशी होईल व येत्या काळात तुम्ही धनवान होणार. तुमची गरिबी तात्काळ दूर होईल. 13 मार्च होळी यावेळी 134 वर्षानंतर एक दुर्मिळ योग येत आहे. महाकुंभमध्ये आलेल्या साधू संतांनी देखील या वृक्षाविषयी सांगितले आहे. तर ज्या देववृक्षाविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे, जसे सांगन त्या सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी आणि शुभ मुहूर्तावर तुम्ही या झाडाला स्पर्श करून घरी आला तर खात्री बाळगा, तुमच्या जीवनात काही दिवसातच धनाचा वर्षाव होईल. तुमच्या जीवनात प्रगती होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तर मी ज्या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा आहे हे सांगणार आहे, तर ते तुम्ही कोणत्याही वेळेत जाऊन स्पर्श करू शकता. यात कसलीही अडचण नाही. आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहे, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीचे स्वरूप मानले जाते. म्हणून आज 13 मार्च या दिवशी शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सर्व नाहीसे होतात. या झाडाला स्पर्श केल्यास होळीचा दिवस भगवान नारायण यांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो.
आपल्या धर्मात झाडांना देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. विज्ञान सुद्धा सांगते की झाडे माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करतात, आपल्याला ऑक्सिजन देतात. आपण सोडलेले कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेऊन वातावरण ताजेतवाने करता. आपल्या शास्त्रामध्ये झाडांना अत्यंत गुणकारी मानले गेले आहे, कारण यामध्ये साक्षात देवतांचे वास असतात. अनेक आजारांचे समाधान देखील या दडलेले आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे, मी पिंपळाचा वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला झाडांचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते. हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजाविधी त्याला विशेष स्थान दिले आहे. तर होळीच्या दिवशी स्पर्श करायचे देववृक्ष म्हणजे पिंपळ वृक्ष. असे वृक्ष जे कल्याणकारी आणि मंगलकार्य मानले जाते. वृक्ष केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे असते. तुम्ही या झाडांना स्पर्श केले तर तुमच्या सर्व समस्या, दुःख, संकटे, त्रास संपतील. होळीच्या दिवशी शक्ती पृथ्वी लोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण आणि चैतन्य संचारते. जेव्हा ही शक्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरते तेव्हा झाडे, प्राणी, सर्व स्थिर अस्थिर गोष्टीमध्ये ऊर्जेचा संचार होतो. जर तुम्ही झाडांना अशा वेळी स्पर्श करतात तर तुमची जीवनातील सर्व दुःखे, कष्टे, रोग, अडचणी, आर्थिक अडचणी, तंगी या सर्व कालसर्पदोष, मंगळदोष आणि राहुदोष यासारख्या समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशा होतात. तर पिंपळ सोडून अजूनही देववृक्ष आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. हे वृक्ष एवढे शक्तिशाली आहेत की सर्व देव स्वतः तुमच्या डोळ्यांनी त्यांचा प्रभाव पाहू शकता. सर्व देववृक्ष तुमच्या आजूबाजूला सहज उपलब्ध होतात आणि तुम्ही ते तुमच्या जवळ शोधू शकता. पहिला वृक्ष आहे बेलवृक्ष. आपण विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकराला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलपत्र शिवलिंगाला फार आवडते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही बेलवृक्षालाही होळीच्या दिवशी हात लावू शकता. स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानले जाते, म्हणजे तो नवदुर्ग स्वरूप आहे. बेलवृक्षाच्या मुळात गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी, फळामध्ये कात्या यांनी फुलांमध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही बेल वृक्षाला हात लावू शकता. दुसरा वृक्ष आहे शमी वृक्ष. या झाडाला आपल्या शास्त्रामध्ये जगदंबाच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचा अवतार आहे आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान असतात. तुम्ही होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस शमी वृक्षाला धूप आणि दिवा लावला तर तुमच्या सर्व समस्या, कष्ट दूर होतील. शमीच्या मुळामध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला आरोग्य प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही शमी झाडालाही हात लावू शकता. तुमच्या जीवनात अमाप संपत्ती येईल, इतकी येईल की तुम्ही त्याचे मोजमाप करू शकणार नाही. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि तेथील स्वच्छता ठेवा. पिंपळाच्या वृक्षाखाली दीपक लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ वृक्षाला 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना प्रणाम करा. त्यात तिथे दीप प्रज्वलित करून पूजा करा. पिंपळाच्या वृक्षाखाली रात्री झोपू नये, कारण तो पवित्र मानला जातो. वरील सांगितलेल्या सर्व देववृक्षांना तुम्ही जर होळीच्या दिवशी गुपचूप जाऊन हात लावून आलात तर त्या झाडातील देवांचा वास तुमच्यात राहील आणि तुमची भरभराट होईल. धन्यवाद.